नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Explore with Amey. मित्रांनो, या चॅनलवर आपण आपलं dharashiv नावाची सिरीज चालू केली आहे. या सिरीजमध्ये आपण dharashiv शहर आणि जिल्ह्यातील प्रेक्षणीय आणि धार्मिक स्थळांना भेट देणार आहोत. तर आमच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.
मित्रांनो, dharashiv शहरातील Barshi नाक्यापासून उमरेकोठेच्या दिशेने सरळ आल्यानंतर आपल्याला एक रिक्षा स्टॉप आणि पिवळी टाकी लागते. या टाकीपासून लेफ्ट घेऊन आपण बोंबले हनुमान मंदिराकडे जातो. थोडे पुढे जाताच आपल्याला मंदिराची टेकडी दिसते.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत dharashiv शहरातील बऱ्याच जणांना माहीत नसणाऱ्या उमरेकोठा भागातील बोंबले हनुमान मंदिर या मंदिराला भेट द्यायला. चला तर मग.
शहराच्या वेशीपासून बाहेर छोट्याशा टेकडीवर वसलेले हे मंदिर जणू निसर्गाच्या कुशीत विसावलेलं एखादं पुण्यस्थळ. सभोवतालची हिरवळ, शांतता आणि डोंगरावरून दिसणारे नजारे कोणालाही लगेच मोहित करतात. जसजसे आपण पायऱ्या चढत जातो तसतसे मन भक्तिभावाने अगदी भारावून जाते. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे एक पवित्र ठिकाण, जिथे भक्ती, शांतता आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम होतो. जेव्हा गाभाऱ्यात प्रवेश करतो तसं तिथली ऊर्जा शरीरभर पसरते आणि समोर येते धगधगत्या नजरेने आपल्याकडे पाहणारी श्री हनुमानांची तेजस्वी मूर्ती, शांत पण तितक्याच शक्तीने भरलेली. येथील शांतता, स्वच्छ हवा आणि हिरवीगार झाडं मनाला एक नवीनच ऊर्जा देतात. हे फक्त एक मंदिर नाही, तर आत्मशांतीचा, भक्तीचा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा एक संगम आहे.
मित्रांनो, या मंदिराचा इतिहास फार प्राचीन आहे. या मंदिराला बोंबले हनुमान नाव कसे पडले यामागे एक दंतकथा सांगितली जाते. खूप वर्षांपूर्वी गावाजवळ एक घनदाट जंगल होतं. या जंगलातून जाणाऱ्या वाटेवर चोरांची टोळी गावकऱ्यांना लुटायला लागली. एकदा चोर गावात शिरून लोकांकडून दागिने, पैसा अडका लुटून जंगलाच्या दिशेने निघाले. वाटेत त्यांना एक जुने मंदिर दिसले. ते होते हनुमानाचे मंदिर. चोर मंदिराजवळ येताच एक अजब गोष्ट घडली. हनुमानाची मूर्ती मोठ्याने बोंबलली आणि एक जोरदार गर्जना केली.
अरे पापी लोकांनो, ही संपत्ती गरीब जनतेची आहे. लुटणाऱ्यांनो, थांबा.
हनुमानाच्या गर्जनेने घाबरून चोरांनी तिथेच खजिना टाकला आणि पळ काढला. जो खजिना चोरांनी तिथे टाकला त्याचे गारगोटीमध्ये रूपांतरण झाले. हा चमत्कार पाहून गावकऱ्यांनी त्या हनुमान मंदिराला बोंबले हनुमान हे नाव दिले. आजही लोक म्हणतात, हनुमानाने बोंब मारून चोर पिटाळले.
मित्रांनो, आता सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे ज्यावेळेस चोर गावातून पळून जात होते त्यावेळेस त्यांच्याजवळ असलेले सोने, नाणे, पैसा त्यांनी इथे उधळून दिला या मैदानामध्ये आणि त्या सोन्या नाण्याचे हे गारगोट्या झाल्या. त्या गारगोटीचे अवशेष आपल्याला आजही इथे पाहायला मिळतात.
पावसाळ्यात इथला नजारा अजूनच मंत्रमुग्ध करणारा असतो. फुललेली हिरवळ, हिरवेगार डोंगर आपल्याला एका वेगळ्याच जगात नेऊन ठेवतात. इथून आपल्याला हातल्या देवीच्या तळ्याचे दर्शन होते आणि हा जो डोंगर तुम्ही पाहत आहात याच्या मागेच धाराशिवच्या प्रसिद्ध लेण्या आहेत. इथला सनसेट बघण्यासाठीही लोक गर्दी करतात. बोंबले हनुमान मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून तर अनेकांसाठीही त्यांच्या आयुष्यातील एक आशेची जागा आहे. या सुंदर मंदिराला एकदा तरी भेट द्याच, केवळ दर्शनासाठी नाही तर तुमच्या मनाला नवसंजीवनी देण्यासाठी. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय बोंबले हनुमान.